नमस्कार. आज आपण कुस्ती पाहणार आहोत भिगवण उजनी ज्वेलर्सचे सर्वेसर्वा मान्य श्री अनिल भाऊ काळंगे यांनी आयोजित केलेल्या कुस्ती मैदानात एक तुफानी कुस्ती झाली होती. पैलवान सुदर्शन कोतकर, नगर जिल्ह्यातला पैलवान, शिवरामदादा तालमीमध्ये सरावाला आहे. महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी अभिजितदादा कटकेचा पट्टा विरुद्ध गणेश कुलकुले हा शाहूपुरी तालमीचा पैलवान, कोल्हापूरला सरावाला आहे. उपमहाराष्ट्र केसरी आशियाई सुवर्णपदक विजेते रवींद्र पाटील बाणगेकरांचा पट्टा. ही कुस्ती झाली होती, फार चांगली कुस्ती झाली होती. भिगवण, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या कुस्ती मैदानात. आणि एक लहान गटातील कुस्ती फार गाजली, पैलवान संभा खाडे यांची भिगवणच्या पैलवानाबरोबर कुस्ती झाली होती. ती कुस्ती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज बघूया. दोन कुस्ती एका व्हिडिओमध्ये आहेत, तर नक्की कुस्त्या बघा या दोन्ही आणि कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा कुस्ती कशी वाटली. आणि जुन्या कुस्त्या बघायच्या असेल तर अवश्य कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, एवढीच विनंती करतो थांबतो. धन्यवाद.
काही नव्हतं, आता भरपूर मित्रपरिवार एवढा आहे की मोजमाप नाही. फार मोठं मित्रांनी सहकार्य केलेला. पुढल्या वर्षी आणखीन चांगलं मैदान करा या शुभेच्छा देतो. निश्चित तुम्ही करणार, कारण आजचं तक्रारवाडीचं मैदान खूप चांगलं झालेलं आहे आणि हे मैदान या सीझनचं शेवटचं मैदान, संपली मैदान. उद्या सोलापूर जिल्हा 27 तारीख कुर्डवाडीला असलम गाजीला मैदान घेतलेले वाढदिवसाच्या निमित्तानं. सुप्याला मैदान आहे 27ला. ख्वाजा शाह मनसूर शहा बाबाचा उरूस, मनसूर युथ कमिटी ते सगळं नियोजन करत असते यात्रेचं बऱ्यापैकी आणि खूप चांगली टीम आहे ती.
संतोष
मला त्या युथ कमिटीचं एवढं काही कार्यक्रम आवडतात की खूप चांगलं नियोजन ते करत असतात.
गर्दन झाली, डोक्याला डोकं लावून.
कुस्त्या छोट्या असतात. सातारा जिल्हा कुस्ती लागली पुणे जिल्ह्यात इंदापूर तालुक्यात 1 नंबरला. पटाची होल दाखवली. इकडे अजून अंदाज घेण्याचाच काम चाललेला आहे. प्रसाद कुस्ती करा, मनीष कुस्ती करा. आता तुमच्या भात्यातले बाण काढा, धनुष्यावर योजना करा, आकडी लावण्याचा प्रयत्न. प्रसाद हे आक्रमक झालेला आहे, मनीष हे आक्रमक झालेला आहे आणि कब्जा मनीष रायतेकडे आलेला आहे. खरोखर चांगला पैलवान आहे. शिवराम दादा तालमीमध्ये सरावाला आहे. दोघांनाही सद्गुरू भेटलेले, एकाला रवींद्र पाटील बाणगेकर, एकाला अभिजित दादा कटके. येतोय भिगवणला मैदानला अजयच्या. हो, कब्जा घेतला गणेशना आणि आणि निघाला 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 निघाला. निघण्याचा प्रयत्न चाललेला आहे. थापर लावतोय पायावर गणेश, पापण्या मिटूच नका.
अतिशय गरीब घरातला पोरगा, राहायला घर नाही, खायला खुराक नाही. नोंद घ्या सगळ्यांनी, अतिशयोक्ती नाही, वस्तुस्थिती बोलतोय त्या पोराची. गरीबाघरचं पोरगा, पिंपरीचं, राजग्याची पिंपरी, म्हसवड जवळ, खूप गरीब घरातला पैलवान. आज कष्टाच्या जोरावर सगळ्या महाराष्ट्रात नाव करून ठेवलंय गणेशनं, सुदर्शननं सुद्धा. सुदर्शन अतिशय चांगल्या घरचा पोरगा, नम्र पैलवान आहे, एक विनयशील पैलवान आहे तोही. कधीही कुस्ती करताना गडबड करत नाही तो, शांत डोक्यानं लढत असतो. अनेक स्पर्धा बघितल्या मी, कुस्त्या त्याच्या बघितल्या, अतिशय थंड डोक्यानं लढणार. गुण गेला तर गडबड करणार नाही. एक शांत आणि संयमी पैलवान आहे तो सुद्धा.
मनीष रायते पलवानांनी घोटना ठेवलेला आहे. कुस्ती निकालीच होणार.
इकडा मनीषनं कब्जा घेतलेला, पलीकडे गणेश कुणकुले. ओ टाळ्या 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 टाळ्या, हलोन ठोका दिला. सुदर्शन कोतकर नाव त्या पोराचं. शिवराम दादा तालीम, बरोबर ना रे? शिवराम दादा तालीम पुणे, हिंद केसरी अभिजित कटकेचा पठ्ठा विजय झालेला. हो हो, घेण्याचा प्रयत्न होता संभाचा, हे जाणलं त्या वायसेना. तो कमीचा नाही, तोही तेवढ्या तोला मोलाचा.
पंच फिरत राहा.
एक हनुमंत त्या पवार वसाचा पठ्ठा आहे संभा खाडे, एक महाराष्ट्र चॅम्पियन दत्ताबा गायकवाड वसाचा पठ्ठा आहे वायसे पैलवान. त्याचे पालक आलेले, त्यांचे हार्दिक स्वागत करतो. आणि कलाजंगला बसतोय. ऐ शाहीर, काय होतंय तुला?
या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले कुस्ती शौकीन,
तोंड बंद ठेवा. जबरदस्त कुस्ती, जबरदस्त मैदान. अनिल शेठ, पैसे फिटले गड्या. लहानातील महा पहिल्या गड्याला मोठं केलं सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या दया पाटलानं. अहो इंस्टाग्रामला किती त्याला फॉलोअर्स आहेत बघा त्या ज्ञानेश्वर असवलेला समा आणि त्या दया पाटलाला लाखात व्ह्यू जातात एका तासात.
या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे कोषाध्यक्ष
कुस्तीच्या नकाशावरती झळकवलं. त्या निखिल माने बरोबर 2 वेळा कुस्ती केली या संभानं. आणि वा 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 वा, याला म्हणायचं कुस्ती. जंजिरे हात वरती कर, राम जंजिरे.
वा वा, काय कुस्ती जोडली आणि काय कुस्ती झाला. तगडी कुस्ती, लहानातील महा. सगळ्याच कुस्त्या बघण्यासारख्या नसतात. डाव मारून कुस्ती करणारी पोरं खरोखर निघतोय कसा बघा वायसे, लढतायत कसे मोठ्यानं. आदर्श घ्या दोघांचा, अनुकरण करा. डाव मारून कुस्ती करणारी पोरं आहे. अशोक चोरवलेचा पठ्ठा, चिंचवडीचा पैलवान विजय झाला. निमगिरे ना रे, निमगिरेनं विजय मिळवला. आणि इकडं केतकी निमगावच्या पैलवानांना भोगणं कब्जा घेऊन स्वारी भरली. मानेवर कस सोडवतोय हाताचा. वस्ताद नंबर सांगा हो गोपाळ, नंबर नंबर ए बाळा नंबर आहे का नाही? दादाभाई, दादाभाई कधी मैदान घ्यायचा कोणास ठाऊक. 2 नंबर अभिजित शेजवळ हातवरती.
कुस्ती परत समोरासमोर छोटी चालू झाली.
हो, ती मागची कुस्ती राहिली होती ती लावलेली आहे. चालू द्या, चालू द्या. वाघ साहेब पंचायत दादा लक्ष द्या तुम्ही जरा, बारकाईनं लक्ष द्या दादा. 15 मिनिटं होऊन गेलेल्या कुस्ती झाला. किल्ली तोडतोय वायसी. दोघांचे पालक आले असतील, त्या संभाचा वडील आलाच असेल. नोंद घ्या, एक गोष्ट लक्षात ठेवा सगळ्यांनी.
या कुस्ती मैदानाच्या निमित्ताने कानोटी ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य अभयसिंह राजे भोसले यांचं या ठिकाणी आगमन होतंय. आपलं मनापासून हार्दिक स्वागत. या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं भादलवाडी ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच बापूरावजी भंडलकर आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपलं मनापासून हार्दिक स्वागत. डिकसळ ग्रामपंचायतीचे माजी सरपंच भास्कररावजी काळे आपण या ठिकाणी उपस्थित झालेले आहात. आपलंही मनापासून हार्दिक स्वागत.
का नाव घेतलं जाते नितीन खोरदाचं, चंद्रहार पाटलाचं, आबा सुळचं, गुंडा पाटलाचं, चंद्रास निमगिरेचं, रवींद्र पाटलाचं का नाव घेतलं जातं? हार जितीची पर्वा न करता लढणारे हे पैलवान कितीतरी पैलवान आहेत, हेच नाही कितीतरी पैलवान. आजही नाव आहे, आदरानं नाव घेतलं जातं, आदरानं बोलवलं जातं मैदानात. उद्याच्या 27ला या सगळ्यांनी कुर्डवाडीला सगळ्यांना निमंत्रण देत आहेत. अस्सल पैलवान असलम काजी त्याचा वाढदिवस आणि वाढदिवसाचा औचित्य साधून पहिल्यांदाच मैदान घेतलेलं आहे कुर्डवाडीला तालमीवरच. सगळ्यांनी या. भास्कर नाना काळे, भास्कर नाना आपणाला आनंद झाला, पहिल्यांदाच मैदान नेमून घेतलं असं कळालं, फार चांगलं मैदान झालं. डिस्कळ बरोबर ना, डिस्कळ. तुम्ही आता चांगलं लक्ष.
विरुद्ध हनुमंत शिंदे.
एक मिनिट. हे बघा, जवळजवळ 20 मिनिटं होऊन गेली. कुस्तीचा अंत बघायचा नसतो, कुस्तीची कलात्मकता बघायची असते. गोपाळ बाबळे वस्तादला कळलं हे. टाळ्या करा दोघांसाठी सगळ्यांनी. या सीझन मधली ही शेवटची कुस्ती, परत उद्या नाही, परवा कुस्त्या नाही द्या भागात.